हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. तर आता सर्व घरातलं काम झालं आहे, स्वयंपाकसुद्धा झाला आहे, थोडासा बाकी आहे. तर आज केला आहे आखाडी बेत, म्हणजेच की आता आखाडसुद्धा संपत आलं आहे, आता 2-3 दिवसांनी श्रावणसुद्धा चालू होईल. तर चला म्हटलं आज काहीतरी स्पेशल असं बनवावं. तर आज बनवली होती सकाळ सकाळच, नाही म्हटलं तर आता 11 वाजलेल्या, तर मच्छी बनवलेली होती. मच्छी काही मी खात नाही, पण मिस्टरांसाठी बनवलेली होती. तर आता म्हटलं चला बाकीचंसुद्धा सर्व आवरून घ्यायचं आहे आणि तुम्हाला डब्बेसुद्धा रिकामे दिसत असते, तर मला किराणासुद्धा भरायचा आहे. तर म्हटलं आज संध्याकाळी जावं Dmartमध्ये, जे काही किराणा संपला आहे तर ते सुद्धा घेऊन यावं. बघूया, खूप दिवसानंतर मी Dmartमधून किराणा भरते. गेल्या वेळेस बऱ्याच ताईंच्या कमेंट आलते की ताई Dmartमध्ये स्वस्त असतं, फक्त ते आपल्या घेण्यावर आहे, पण मला Dmartमध्ये गेले की जास्तच पैसे खर्च होतात असं होतं माझं. तर बघूया आज कसं होतंय काय होतंय. तर काय काय होतंय आजच्या व्हिडिओमध्ये ते नक्की व्हिडिओ कंटिन्यू करून बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा समजेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी असेच अधूनमधून व्हिडिओ <laughs> अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात तब्येतीची काळजी घे वगैरे, तर हो मी घेते तब्येतीची काळजी आणि तुम्ही एवढे छान मला कमेंट करता, खरंच खूप छान वाटतं. तर आता तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलेलं आहे. असं रस्सा भाजी बनवलेली माशाची. आणि जरा एवढं काय मला चांगलं बनवा येत नाही, कारण जास्त करून चिकन आणि मटणच आमच्या घरात असतं. पण हे म्हटले सारखं सारखं ते खाऊन हे झाले, तर आज मच्छी बनव, तर अशी एक सुकी बनवलेली आहे थोडीशी आणि रस्सा भाजीसुद्धा बनवलेली आहे. तर असं मच्छीत काय होतं माहिती आहे का, थोडं जरी तेल ओतलं की तेल जास्त सुटतं आणि मला काय एवढं अंदाज आला नाही. मी जसं चिकनमध्ये वगैरे तेल टाकते तसंच टाकलं, पण थोडंसं तेल जास्त झालेलं आहे. आणि पाणीसुद्धा बघा ना, एक थेंबसुद्धा मी ओतला नव्हता आणि पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर असं होतं कधी नाही बनवत आणि कधी बनवलं की काही ना काही कमी जास्त होतंच, पण खाल्ल्यानंतर खूप छान झालं ते काल.
तर चला आता झालेलं आहे घरातलं, आता पटपट मी भाकरी बनवून घेते आणि भाकरी बनल्यानंतर मग परत नंतर तुम्हाला भेटते, कारण बरंचसं काम बाकी आहे. पावसाळा चालू असलं की घरात काय ना काय काम, कपडे सुकत नाहीत, कपडे इकडचे तिकडं तिकडचे इकडं टाकावे लागतात. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात, जेव्हा माझा रुटीनचा ब्लॉग आहे ना Morning routine, तो खूप व्हायरल गेला आहे आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई तुझ्या घराला गॅलरी नाही का, बाल्कनी नाही का, तू कपडे कुठे सुकायला टाकते. तर बाल्कनी नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला आहे. अगोदर होती, हे जे पिल्लरमधला दिसतोय ना त्या साईडला, खिडकीच्या साईडला तेवढा भाग आहे ना, तिथं बाल्कनी होती गॅलरी. पण आम्ही जेव्हा घराचं रिनोव्हेशन केलं ना तेव्हा ती बाल्कनी काढली गॅलरी आणि मग असा मोठा हॉल केला आहे. पण पावसाळ्यात खूप सारा हे होते आणि कपडेसुद्धा सुकत नाहीत, बाहेर टाकले तर कपडे भिजतात आणि आत टाकले तर कपड्यांचं सगळं पाणी म्हणजे घरामध्ये होते. त्यासाठी मी काय केलं, दोरी एक बांधलेली आहे बाहेर, तुम्हाला दिसतच असेल खिडकीमध्ये, तिथं थोड्या वेळ टाकते कपडे, जेणेकरून थोडीशी हडकली की मग ह्या स्टँडवर टाकते. गेल्या वर्षी हे स्टँड घेतलं जेव्हा इथं मी राहायला आले तेव्हा, तर ह्या स्टँडचंसुद्धा खूप उपयोग होतो, इकडं तिकडं दोऱ्या बांधाव्या लागत नाहीत. ह्याच्यात टाकले संध्याकाळी झोपताना की फॅनखाली सुकून जातात कपडे. तर अन्वीचंसुद्धा चाललेलं इकडं तिकडं करायचं, मला ती हेल्प करत होती कपड्यांच्या घड्या घालायला. आणि हे पावसाळ्यात म्हटलं की हेच काम वाढतं, पाऊस आले की आत टाकायची, <laughs> पाऊस बंद झाले की बाहेर टाकायची, असंच चाललेलं आहे माझं. तर चला हे सगळं आवरते पटपट आणि नंतर मग भाकरी बनवून घेते, कारण अन्वीचे पप्पा जेवायला यायचे होते. अन्वीचं पण चाललेलं, मम्मी मी हे करते, मम्मी मी ते करते, आणि ती सुद्धा नाही मच्छी खात, फक्त आता तिच्या पप्पांसाठीच बनवले, आम्हा दोघींना काहीतरी भाजी वेगळी बनवेल. तर चला.
हॅलो नमस्कार, मी अन्वी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या मनापासून स्वागत आहे. आज मी छान असा ड्रेस घातलाय. तर आता आम्ही फोटो काढते, जसं तुम्ही बघा. आता आपण ड्रेस काढण्याच्या आधी मी खूप छान असा व्हिडिओ आणि फोटो डान्स ही सगळं छान मस्त करते, पण मम्मीची मदत पण करते. काय हे होतं ना तसं जसं आपण इथं काय नाही आहे, फक्त आपण जसं असं त्याला पण काय खेळायला काय नवीन असं काय घ्यायचं त्याला पण Dmartला गेलं आणि खेळायचे पण त्याला पण आम्ही त्याला खेळून देतो.
इथं काय लावलं?
छोटा आहे तर बारकच आहे.
<laughs>
म्हणजे आपण ही व्हिडिओमध्ये असं काय चांगलं असं बनवलं ना तर मोठे झालं कॉलेजला जायला लागेल, मला सगळं घ्यायला लागेल, तेव्हा असं मला डब्बा पण घ्यायचा नवीन. म्हणजे कॉलेजला जाताना हे सगळं लागते, पैसे पण लागते, फोन पण लागते.
कॉलेजला जाणार आहे तू?
हा, आता मोठे झाले हो थोडं.
थोडं मोठे झालं.
हा.
बर, आणि इथं काय लावलंय?
आयब्रो पेन्सिल
तिथं हा केलं होतं. तर असं ही तर काय
आणि आधीच राखी बांधली तू.
आधी नाही, त्या दिवशीच बांधली होती, गावाला होती तेव्हा. पसून तुम्हाला छान असा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि व्हिडिओ चॅनल मध्ये सबस्क्राईब करा. Bye bye.
<laughs> तर आता नाही म्हटलं तर 7 वाजलेत आणि डायरेक्ट आताच मी व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. तर आता इथं आलतो Dmartमध्ये. तर आता इथं ट्रॉल्या संपलेल्या, अन्वीचं चाललेलं मम्मी काय घ्यायचं, मी कशात बसू, तर ते बाहेरून आणत होते. तर आता ट्रॉलीसुद्धा भेटली. आता बघूया काय काय घेते. मला तर टेन्शन येतं अन्वीचं, ती किराण्यापेक्षा बाकीचं सामान जे खाण्याचं असतं म्हणजे खाऊ वगैरे तेच जास्त लहान मुलांचं लक्ष असतं त्या गोष्टींकडे, वस्तूंकडे. तर चला बघूया आता काय काय घेते. तर आता ह्या व्हिडिओमध्ये नाही शक्य झालं तुम्हाला किराणा वगैरे मी कसा भरते, किती भरते, तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर बघा इथूनच सुरुवात झाली मॅडमची, मम्मी हे घे, मम्मी ते घे, जे तिला आवडतं तेच. आणि खरंच खूप दिवसानंतर Dmartमध्ये आलो आहे आणि जास्त करून असे बिस्किट वगैरे काही मी घेत नाही आलं तरी. आणि किराणा दुकानातून तर घेतल्यावर हे असा प्रश्नच येत नाही, खाऊ वगैरे 1-2 बिस्किट पुढे किंवा मॅगी वगैरे घेते, पण असे काही जास्त. आणि कसं एकदा लिस्ट दिली की ते अन्वीला काय माहीत होत नाही आणि मग अधूनमधून मागते ती दुकानात वगैरे गेले की खायला. पण आता इथं सगळं दिसतंय म्हटलं काय घेऊ आणि काय नाही असं तिला झाले. तर जे तिला पाहिजे होतं ते घे म्हटलं, कारण आता लहान मुलांना लागतं अधूनमधून बिस्किट वगैरे खायला. आणि आता दिसले म्हटलं ती काय गप बसणार नाही. तर तिचं चालेल मम्मी हे पण पाहिजे मला बिस्किट ओरिओ. आणि लहान मुलांना क्रीमचं बिस्किट तर खूप आवडतं जास्त करून. बघा आता ही घेऊन गेले ना, हे महिनाभर आमच्या घरात राहील, कारण ती एकदा खाल्ले ना परत ती मागत नाही. लहान मुलांचं अशीच असते, थोडीशी आशा असते, ते खाल्ले की नंतर नको वाटतं खायला, पण ते खाईपर्यंतच हे घेऊ का ते घेऊ असं होतं. तर तिच्या जे आवडीचं आहे बिस्किट ते मी तिला म्हटलं घे जे तुला पाहिजे ते. तर बघूया आता किराणा पण काय काय घेते. तर Dmartमध्ये आले की ह्याच छोट्या मोठ्या गोष्टींच्या पैसे जास्त होतात, म्हणजे आपल्या बजेटपेक्षा जास्तच होतं. आणि किराणातून घेतलं की आपला फक्त किराणा येतो, त्यामुळे आपल्याला वाटतं की Dmartमध्ये जास्त पैसे जातात, पण हे सुद्धा डिस्काउंटमध्ये असतं बिस्किट वगैरे. आणि बाकीचंसुद्धा आपण लूजमध्ये घेतलं किराणा माल तर ते सुद्धा चांगलं म्हणजे कमी किमतीत दुकानापेक्षा भेटतो असं आता मी बघितलं. कारण ह्याच्या अगोदर बऱ्याच ताई मला कमेंट करत होत्या की ताई तू Dmartमधून भर, चांगलं असतं, चांगलं किराणासुद्धा असतो माल, म्हणजे एकदम फ्रेश आणि डिस्काउंटसुद्धा भेटतो. पण हे लहान मुलं असले की बाकीचाच खर्च जास्त होतो.
नको.
प्लीज.
कशाला?
शिकले ना मग ते पिझ्झा बनवायचं आणलं ना मग.
आपल्यात आहे ना, किती आहे बा आपल्याकडं? तुला घरी गेल्या दाखवते, चल.
नाही, चल.
इकडे.
मला सांगत होते ना माझ्या बाबूला कशाची घेऊ दे.
हळद घे. ते बाळा.
क्रेयॉन्स.
मग क्रेयॉन्स आहेत ना तुझ्याकडे, स्कूलला भेटलेले, ठेव. काय पण असं घ्यायचं, पैसे संपतील मग आपले सगळे इथंच ठेवून जावं लागल, माहितीये का?
बर.
ठेवायच्यात आहे बुक.
अगं ते त्याच्यामधले संपले, मला घरी न्यायला. मग मला घरी न्यायला काय काय ना
बघू का काय आहे ते.
ते पाणी साफ करायचं. छान छान आहे.
तर आता घरी आलेलो आहे आणि एवढा सारा काही किराणा घेऊन आलो आहे. तर जर वेळेसपेक्षा ह्यावेळेस जास्तच झालं आहे. 2-3 पिशव्या भरलेत, एक मोठी पिशवी नेलती आणि एक अशी छोटी. तर आता सेपरेट सेपरेट करून ठेवले मी. साबणाचं वगैरे कसं वास वगैरे लागतो त्यासाठी किराणातून बाहेर काढून ठेवले एका साईडला. आता हे मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन व्यवस्थित असं, कारण आता लेटसुद्धा झाला आहे आणि व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतो आहे. तर हे आहे ह्या पिशवीमध्ये अन्वीचा सगळा खाव आहे, जे काही आहे ते ह्या पिशवीमध्ये ठेवला आहे खाव. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.